मार्डी गावातून गेलेल्या वणी ते यवतमाळ या राज्यमार्गाचे बाजूला अतिक्रमण आहे असा दावा सार्वजनिक बांधकाम विभागाने केला आहे. त्यामुळे ते अतिक्रमण काढण्यासाठी कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशा आशयाची मागणी मार्डी परिसरातील नागरिकांनी आमदार संजय देरकर यांच्यासह तहसीलदारांना दिलेल्या निवेदनातून करण्यात आली आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या वतीने वडकी, मार्डी, नांदेपेरा आणि वणी या राज्यमार्ग क्रमांक तीनशे सतरा या रस्त्याचे बांधकाम झाले आहे. मार्डी गावातून गेलेल्या राज्यमार्गाचे बाजूला अतिक्रमण असल्याचा दावा सार्वजनिक बांधकाम विभाग मारेगावच्या वतीने करण्यात आला असून हे अतिक्रमण हटवण्यासाठी आतापर्यंत या विभागाकडून तीन नोटीस बजावण्यात आली आहे. या तीनही नोटीस मनमानी पद्धतीने काढण्यात आल्यामुळे नागरिकात संतापाचे वातावरण आहे. संतापलेल्या नागरिकांनी आमदार संजय देरकर यांच्यासह तहसीलदार मारेगाव यांच्याकडे अतिक्रमण हटवण्याची कारवाई कायदेशीर करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. या विभागाने चार जूनला पहिली नोटीस तर अठरा जुलैला दुसरी नोटीस बजावली होती. या दोन्ही नोटीसमध्ये रोडच्या मध्यापासून पंधरा मीटर अंतरातील अतिक्रमण हटवण्याबाबत उल्लेखित केले होते. संबंधित विभागाने आता तरी तिसरी नोटीस बजावली असून या नोटीसमधून पंधरा मीटरचे अंतर गायब करण्यात आले आहे. मात्र विषयांकित संदर्भ जैसे ते नमूद केल्यामुळे ही कारवाई मनमानी पद्धतीने होत असल्याचा आरोप तक्रारीतून करण्यात आला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने अतिक्रमित जागा पूर्वी निश्चित करताना पंधरा मीटर अंतराचा उल्लेख करण्यात आला होता. आता मात्र केवळ रस्त्याच्या फुटपाथ, नाली व रस्त्याच्या कडेवरील अतिक्रमण हटवण्याचा उल्लेख करण्यात आला आहे. बजावण्यात आलेली नोटीस खरी कोणती व खोटी कोणती असा संभ्रम निर्माण झाला असून अतिक्रमण काढण्याची बोगस कार्यवाही थांबवण्यात यावी तसेच ही कारवाई कायदेशीर करावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. बोगस व मनमानी पद्धतीने अतिक्रमण हटवण्याची कारवाई झाल्यास होणाऱ्या परिणामास सार्वजनिक बांधकाम विभागासह यंत्रणा जबाबदार राहील असा इशारा देण्यात आला आहे. यावेळी दिलेली प्रतिक्रिया.
नाव सांगा.
चंद्रशेखर अरविंद काळे, मार्डी राहणार आम्ही.
हं, काय समस्या आहे तुमची?
आमची समस्या एक अशी होती की आम्हाला बांधकाम विभागाकडून अ, अतिक्रमणच्या नोटीस आल्या.
हं, ते कोण्या कोण्या तारखेला आल्या?
तर नोटीस अ, नोटीस क्रमांक दोनशे एक चार तारखेला आलेली आहे, एक
हं,
चार सहा दोन हजार पंचवीस.
चार सहा दोन हजार पंचवीसला.
हं.
त्याच्यानंतर दुसरी नोटीस आलेली आहे अठरा सात दोन हजार पंचवीसला आणि तिसरी नोटीस जी आहे ते एकोणतीस आठ दोन हजार पंचवीसला आली.
दुसरी नोटीस.
आता काय तुमची मागणी आहे?
परंतु विषय असा आहे की आम्हाला ज्या दोन नोटिसा ज्या आलेल्या होत्या त्या पंधरा मीटर अंतरावरील आधी दोन आल्या होत्या.
हं,
त्याच्यानंतर तिसरी जी नोटीस आहे त्या तिसऱ्या नोटीसमध्ये यांनी अंतरच गायब केलेलं आहे.
हं,
तर बा पंधरा मीटर ह्याच्यात मुद्दाच नाही.
हं,
तर आमचं म्हणणं एक असं होतं, आम्ही निवेदन दिलं बांधकाम विभागाला
हं,
की बा जो काही तुम्ही निर्णय घ्याल तो कायदेशीर घ्या, किंवा तुमचं अंतर पंधरा मीटरचं आहे तर तुम्ही पंधरा मीटर अंतरावरील एक चुन्यानं खुणा करून ते अंतर मोजमाप करावं आणि तेवढं जेवढं काही अतिक्रमण आहे तुमचं ते काढून टाकण्यात यावं.
एवढीच मग.
अन्यथा बांधकाम विभागाला सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की कायदेशीररित्या केलं तर चांगलं राहील आणि बिना कायदेशीर केलं तर आम्ही काही चुपचाप बसणार नाही.